कडू औषध आपण लगेच गिळून टाकतो, पण चॉकलेट मात्र चघळून चघळून खातो. असाच आयुष्यातले वाईट क्षण हे लगेच विसरा आणि चांगल्या क्षणांचा आनंद मनापासून घ्या. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत कधी आहे, चौदा जानेवारी की पंधरा जानेवारी, त्याचे शुभ फल कोणते, ती कशावरती बसली आहे, कोणते वस्त्र परिधान केले आहे, हे सर्व काही माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत ही चौदा जानेवारी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. यावेळी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे चौदा जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. प्रत्येक वर्षी भगवान सूर्य मकर संक्रांत वेळी वेगवेगळ्या वाहनावरून अश्वारूढ होऊन येत असतात. यंदा भगवान सूर्य घोड्यावरती स्वार होऊन येणार आहेत. याचा अर्थ असा होतो की यंदाच्या वर्षात नागरिकांना अधिक मेहनत करावी लागेल, पण त्यासोबतच यश देखील मिळणार आहे. तर मकर संक्रांत वेळी शुभ मुहूर्तावर पवित्र नदीत स्नान करणे आणि गरजूंना दान करणे, अगदी हे दान केल्याने आपल्याला याचे दुप्पट फळ मिळत असते आणि दान करणे आणि नदीत स्नान करणे याला अधिक महत्त्व दिले गेलेले आहे. तर यावर्षी मकर संक्रांती दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृतिका एक रोजी सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांनी या टायमाला सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. त्यानंतर म्हणजे मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून संध्याकाळ चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत हा संक्रांतीचा पुण्यकाल असणार आहे. तर संक्रांतीचे वाहन हे वाघ आहे व उपवाहन घोडा आहे. संक्रांत यावर्षी वस्त्र हे पिवळे धारण केलेले आहे. हातामध्ये शस्त्र म्हणून गदा घेतलेली आहे आणि केशरचा टिळा हा लावलेला आहे. वयाने संक्रांत ही कुमारिका आहे. वासाकरिता जाईचे फूल हातामध्ये घेतलेले आहे आणि जात जर म्हणाल तर जाती ही सर्प आहे. मोती हा धारण केलेला आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस. संक्रांत ही पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे आणि वायव्य दिशेकडे पाहत आहे.
तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होणार आहे. पर्वकालामध्ये जे दान द्यायचे आहे तर ते तुम्ही नवे भांडे देऊ शकता, गाईला घास घालू शकता, अन्न, तिलपात्र, गूळ, सोने, भूमी, तीळ, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी तुम्ही दानामध्ये देऊ शकता, म्हणजे दान करू शकता. तर या दिवशी आपल्याला वर्ज्य काम कोणते असणार आहेत? तर सर्वात प्रथम म्हणजे दात घासू नये. त्यानंतर म्हणजे वृक्ष, गवत तोडायचे नाहीये, गाई म्हशीची धार देखील काढायची नाहीये, कठोर बोलणे हे आपल्याला टाळायचे आहे व कामविषयक सेवन करायचे नाहीये. तर असे काही हे वर्ज्य काम आहेत. तर या प्रकारे आपल्याला जे काम वर्ज्य आहे ते करायचे नाहीयेत आणि जे दानसाठी दिलेले आहे कोणतेही या वस्तूंपैकी तुम्ही दान करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.